हरे, नंद के लाल हरे, कृष्ण गोपाल हरे, नंद के लाल हरे, कृष्ण गोपाल हरे, कृष्ण गोपाल हरे, कृष्ण गोपाल हरे, नंद के लाल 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 हरे, कृष्ण गोपाल हरे, कृष्ण गोपाल हरे, नंद के लाल हरे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापू, भारत हा संताची भूमी मानलेला गे गेलेला देश आहे. ह्या देशामध्ये अनेक संत होऊन गेले. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, परमेश्वर अवतार झाले श्रीकृष्ण महाराज, भगवान श्री Chakradhar Swami महाराज, असे अनेक दत्तात्रय महाराज, असे अनेक अवतार होऊन गेले. आणि ह्या ऋषीमुनी होऊन गेले आणि ऋषीमुनीनं पुराणं लिहिले. व्यास नावाचे ऋषी ऋषी होऊन गेले, त्यांनी सहा शास्त्र अठरा पुराण लिहिले आणि त्या पुराणामध्ये आपल्यासाठी, आपल्या भल्यासाठी गोष्टी नमूद केलेल्या आहेत. तर त्यामधून आपल्याला काय घ्यायचं आहे? नुसतं पुराण वाचून आपलं मनोरंजन करण्याचा करण्यासाठी नाहीत ते पुराण. आपल्याला आपलं भलं करून घेण्यासाठी पुराणाची, वेदाची निर्मिती झालेली, गीता सांगण्यात आलेली. मग गीतेमधून आपल्याला काय घ्यायचं आहे, आपल्याला काय गीतेचा मागोवा घ्यायचा आहे, हे आपण आपल्या बुद्धीनं ठरवायचं आहे. आता आपल्याला बघा, आज आपल्याला कुंती आणि गांधारी ह्या दोन जावा जावा होत्या. तर ह्या जावाबद्दल आपल्याला विचार करायचा आहे. तर ही गांधारी मोठी जाऊ होती, धृतराष्ट्राची पत्नी. आता ही गांधारी कुठली होती? गांधार देशाची होती. आणि गांधारीचं लग्न धृतराष्ट्राबरोबर झालं. पण ते गांधारी जी होती ना, त्या गांधारीला ब्राह्मणानं सांगितलं होतं की हिचा पती मरून जाईल, लग्न झालं की हिचा पती मरण, म्हणजे ती विधवा होईल. त्यामुळं गांधारीचं लग्न एका बोकडाबरोबर केलं होतं, बोकडाबरोबर लावलं होतं आणि त्या बोकडाचा बळी दिला होता. तर हे ही गोष्ट मग धृतराष्ट्राला माहीत नव्हती ना. मग धृतराष्ट्राला माहीत नव्हती, परंतु नंतर लग्न झाल्यानंतर एरवी तर धृतराष्ट्राला कोणी मुलगी द्यायला तयार नाही, कारण तो अंध होता. आणि पण मग ह्या राजाची मुलगी दिली, परंतु त्या मुलीचं अगोदरच त्या बोकड्याबरोबर लग्न लागलं होतं. हे त्या राजाला धृतराष्ट्राला माहीत नव्हतं, भीष्माला माहीत नव्हतं, कोणालाच माहीत नव्हतं. पण लग्न झालं, सगळं झालं आणि नंतर माहीत झालं. आणि नंतर माहीत झाल्यानंतर मग त्या धृतराष्ट्र रागावला, सगळेच रागावले आणि त्या गांधार देशाच्या राजाला कैदेत टाकलं. आणि कैदेत टाकल्यानंतर ते सात जण कैदेत टाकले होते आणि सात जणांपैकी सात जणांना खायला देत नव्हते ते, फक्त एका माणसाला खायला देत होते, एका माणसाला पुरण एवढं खायला देत होते. आणि मग ते सगळ्यांनी विचार केला की यातले सगळेच मरणार आहेत आता, पण सगळे मरण्यापेक्षा एकाला तरी जिवंत ठेवू आपण. आणि मग ह्या धृतराष्ट्राचा ह्या म्हणजे इथल्या लोकांचा आपण त्या बदला घेऊ. आणि ते त्यामुळं काय केलं, त्या सगळ्या लोकांना हा जे शकुनी होता, शकुनीला सगळ्यांना खायला दिलं. स सगळे लोक उपाशी राहीत, पण शकुनीला खायला देत. मग हे सगळे बाकीचे वारले, पण शकुनी शकुनी जिवंत राहिला. आणि शकुनी जिवंत राहिल्यानंतर शकुनी मग हस्तिनापुरातच राहिला आणि त्यानं बरोबर बदला घेतला. तर काय केलं त्यानं, हा जो हे जे कुळ होतं, कुरुकुळ होतं, म्हणजे याचं पांडवाचं कुळ, दुर्योधनाचं, कौरवाचं कुळ, हे बरोबर संपिलं, त्याला त्याच्या सगळं बरोबर बदला घेतला. तर अशी गांधारी, तर गांधारी पत्नी झाली. आणि बघा ती म्हणजे तिला डोळस असून देखील तिनं आयुष्यभर म्हणजे तिनं डोळ्याला पट्टी बांधून ठेवली आणि आंधळीच राहिली. तर बघा, आणि मग तिला म्हणजे राज्या राज्यावर असताना देखील तिला आंधळं होण्याचं आंधळी राहिली ती, म्हणजे तिला पाहता आलं नाही. म्हणजे हे असताना देखील, म्हणजे राज राजाची राणी असताना देखील आयुष्यभर आंधळी राहिली ती, म्हणजे तिनं जग पाहिलं नाही. आणि मग आंधळी राहिल्यानंतर तिला शंभर एकशे एक मुलं झाली. तर एकशे एक मुलं झाल्यानंतर तर त्या बाईला त्या बाईकडं मग आता युद्ध झालं, युद्ध झालं, संपलं युद्ध. आणि युद्ध संपल्यानंतर काय झालं, युद्ध संपल्यानंतर मग या कुंती गांधारी मातेकडं श्रीकृष्ण महाराज आले. आणि श्रीकृष्ण महाराज आल्यानंतर श्रीकृष्ण महाराज आल्यानंतर श्रीकृष्ण महाराज आलेची तिला वर्णी देण्यात आली. मग आले श्रीकृष्ण महाराज, बसले गांधारीजवळ. आणि मग गांधारी एवढं स्पुंदू स्पुंदू रडू लागली, स्पुंदू स्पुंदू रडू लागली, कारण तिचे शंभर मुलं देखील ह्या युद्धामध्ये मारले गेले होते. आणि ती समजत होती की वास्तविक हे श्रीकृष्णच या माझ्या मुलाला मारण्याबद्दल जबाबदार आहे तर श्रीकृष्णच आहे. आणि वास्तविक तर तीच होती. आणि ती समजायची की श्रीकृष्ण जसा म्हणजे वरून काळ आहे तसा मधून बी काळ आहे, तर असं श्रीकृष्णाला ती समजायची. आणि मग त्यामुळं श्रीकृष्णावरती चिडलेली होतीच आणि बदला घेण्याचं तिची आग होतीच तिच्या मनात. आणि मग नाही का, आणि मग तिनं काय केलं, ते श्रीकृष्ण महाराज तिला म्हणले, आता जाऊ दे, आता हे युद्ध संपलं, जाऊ दे, आता हे असे मुलं होतच असते तर काय, कारण काही त्यांनी सांगितलं की जातस्य ध्रुव मृत्यूम ध्रुवम जन्म मृतस्य तस्मात परिहारे ते न तो सोचे तू मरसी. तर जो जन्माला त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि जो मेला त्याचा जन्म निश्चित आहे आत्या, तर त्यामुळं हे जे झालं तर त्याला विसरून जाय तू, ह्या गोष्टी होतच राहत्या त्याला आयुष्यामध्ये. तर तू तुझ्या भल्याचं माग आता प अनंत सृष्टीमध्ये तू हिंडलीस, तुला असे किती बाऱ्या मुलं झाले आणि किती बाऱ्या वारले. आणि हे सु सुख दुःख येतच राहत असतंय माणसाच्या जीवनामध्ये, सुख दुःख येतच राहतंय. त्या सुख दुःखाला माणसानं मानलं मानलं न पाहिजे. सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभ जया जयो ततो विद्याय जसो नव्यम पापम वापशेषी, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेलं आहे. आणि हे बघ, तुझे मुलं जे आहे ना हातो प्राप्त, आधीच मी सांगितलं होतं, जे कोणी याच्यात मरण ते स्वर्गाला जाईल, हप्तो प्राप्त स्वर्गम आणि जितो भोक्षसे बाई, जे जे हरण त्याला स्व मरण ते स्वर्गाला जाईल आणि जे जिंकन त्याला ही पृथ्वीचं राज्य भोगायला भेटेल. तर आता तुझे मुलं सगळे स्वर्गाला गेलेले आहेत, जी तिथं ते खुश आहेत आणि सगळे व्यवस्थित आहेत. तू काही चिंता करू नको, तू त्याची चिंता करू नको, तू फक्त तुझी चिंता कर.
कारण ह्या जगामध्ये कोणीच कोणाचं नाही, सगळे सोयरे धायरे संपत्तीचे लोक आणि निधानीचा एक पांडुरंग. फक्त परमेश्वर शेवटी आपला आहे, बाकी कोणी कोणाचं नाही. आई नाही रे नाही कोणाचे कोणी, इथं कोण कोणाचं आहे, कोणी कोणाचं नाही. आत्या तू काय कर, तुझ्या भल्याचं माग, तू तुझा तू तुझा भलं करून घे. तू आपला आपणच आपले शत्रू आहोत, आपणच आपले मित्र आहोत. बंधुरात्मा आपण आपले शत्रू आहोत. उद्धरेत आत्मनात्मानम नात्मानम असाय आत्मन ह्यात्मनो बंधू रात्मय रिपुरात्मन. आपणच आपले शत्रू आहोत आणि आपणच आपले मित्र आहोत. आपण जर चांगले वागलो तर आपल्या आपल्या आत्म्याचे आपण मित्र आहोत, आपण वाईट वागलो तर आपल्या आत्म्याचे आपण शत्रू आहोत. त्यामुळं आता तू चांगलं वाग आणि हे विसरून जाय तू. कारण हे बघ, तुझे मुलं आणि पांडवाचे मुलं दोघं जण समोरासमोर होते, तर त्यापैकी एक मरणारच होती ना कोणी, तर त्या कोणतरी एक जिंकणारच होती ना, दोही तर जिंकणार नव्हते ना, एकच जिंकणार नव्हते, तर ते जिंकले, त्याचा काय विशेष नाही. त्यामुळं जी हारजीत माणसाच्या जीवनामध्ये येतच असते आणि सुख दुःख येतच असते. राही मनवा दुःख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है, सुख तो है छाव ढलती आती है जाती है. सुख तर येतही जाते, पण दुःख आपल्या संग नेहमी सतत सोबत देत असते आपल्याला दुःख. त्यामुळं ह्या दुःखाला आपण भ्यायचं नाही आणि सुख दुःख समान मानायचं आणि त्या एकच करायचं, परमेश्वराचं चिंतन करायचं आणि आपलं भलं कसं होईल हे बघून घ्यायचं. आपल्या भल्याचा आपण विचार करायचा. शेठ तो तू तेरी दे असं मुसलमान मुसलमान म्हणतात एकमेकाला, तर तू तेरी दे, तर तू तू तुझं बघा त्या. तर त्यामुळं असं तिने सांगितलं. पण गांधारी गपचीप होती आणि मग श्रीकृष्ण महाराज म्हणले, आत्या मी तुला वचन देतो की तू माग आणि तू तुझ्या मान म्हणण्याप्रमाणे मी वागत. तर मग आता हिला वाटलं बरं झालं, आला हे आपल्या हातात. आणि ती म्हणली, श्रीकृष्णा जा देतो खरं मला वचन? ती म्हणली हो देतो आई, मग आत्या देतो. आणि ती मग ती म्हणली, माझे जसे मुलं तू माझ्या देखत मारलेस ना, तसे तुझे मुलं तुझ्या देखत मारले पाहिजे, म मरू दे, असा मला वर दे. आणि श्रीकृष्ण महाराजांनी हे ऐकलं. श्रीकृष्ण महाराज हे परमेश्वर अवतार तर ते धाता माता पिता मह आहेत आपले, वेद्यम पवित्र ओंकार वृक्षाम यजुरेवचे. अहो त्याला सगळ्या जगाची चिंता आहे, तिला त्याला गांधारीची बी चिंता आहे. म्हणूनच तर ते म्हणले की बाबा तू तुला काय मागायचं ते माग, परंतु गांधारीला मागता नाही आलं माय बाबा. असंच आपलं बी होतं आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला परमेश्वर भेटतो भेटतो का कधी, पण आपल्याला मागता येत नाही आणि मग आपली गांधारीसारखी गत होती. मग आपल्याला मग काय झालं माय बाबा, हे श्रीकृष्ण महाराज तिथून तथास्तु म्हणून उठून गेले आणि श्रीकृष्ण महाराजांनी तिचं वचन पूर्ण केलं. आणि हे जे यादव होते हे प्रभास क्षेत्रावर गेले आणि झुंजून झुंजून गेले. तर मग याच्यात मला सांगा, त्या गांधारीचा काय फायदा झाला? तिचे मुलं वापस आले नाही, पण तिला जे वचन दिलं होतं की तुझं तू तुझ्या भल्याचं माग, आणि तिला माहीत होतं श्रीकृष्ण महाराज हे कोण आहेत, परमेश्वर अवतार आहेत आणि हे निश्चितच आपलं भलं करते असं तिला माहीत होतं आणि सगळ्याच लोकांना माहीत होतं. परंतु त्या गांधारी मातेनं मात्र ते मागितलं नाही आणि आपलं स्वतःचं नुकसान करून घेतलं ना करून घेतलं. माय बाबा, ही सीख आपण घ्यायची ह्या पुराणातून, ही सीख घ्यायची की आपल्याला आपला शत्रू जरी आला आणि आपल्यापाशी बसला तर आपण त्याच्यावर म्हणजे रागवायचं नाही. कारण हे ना, जर तुम्ही मृत्यूसमयी मृत्यूसमयी जर तुमच्या एखादा शत्रू आला आणि तुम्हाला जर क्रोध आला आणि त्या क्रोधात जर तुम्ही वारले तर तुम्ही नाही का धमाम गतीला जात असते माणूस.
नाही. ए बरोबर. तेव्हापासून
चौदाव्या अध्यायामध्ये सांगितलं मा श्रीकृष्ण महाराजांना की आपल्याला जर हे तीन गुण आहेत, तीन गुणापैकी आपल्याला जर मृत्यूसमयी जर हा गुण आठवला तर आपल्याला काय होतंय, आपल्याला वाईट गतीला आपल्याला जन्म भेटतो.
देव तिकडे शनिवारी शनिवार नाही, शनिवार शनिवार उद्या.
म्हणून मा बाप राग आणायचा नाही, क्रोध आणायचा नाही. त्या क्रोधाच्या आरी जर गांधारी मात्या गेल्या नसत्या, त्यांनी जर क्रोध आणला नसता तर त्याचा त्याने जर म्हणलं असतं देवा मी आता ह्या अनंत सृष्टी हिंडत आले, देवा मी जमले, आता म्हणलं असं म्हणले असत्या आणि मला या संसार दुःखातून मुक्त कर असं जर त्या म्हणल्या असत्या तर श्रीकृष्ण महाराजांनं निश्चितच त्या गांधारी मातेची मुक्तता केली असती. परंतु तसा तशी बुद्धी त्या बाईला सुचली नाही. फ का सुचली नाही? कारण तिला क्रोध आलेला होता. तर तशी त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनामध्ये क्रोध आणू नये आणि आपलं वाईट करून घेऊ नये, कारण आपण आपले मित्र आहोत आणि आपण आपले शत्रू आहोत आणि आपला उद्धार आपल्यालाच करायचा आहे.
तुला जायचं का नाही?
लोक आपल्या उद्धार करणार नाहीत. परमेश्वर आले इथं तरीही तुमचा उद्धार ते करू शकणार नाही. तुमचा उद्धार तुम्हालाच करायचा आहे. उद्धरे दात मनात्मानम नात्मानम वसादयेत आत्मह्यात्मनो बंधू रात्मयोरिपुरात्मना. आता ही बघा, सगळ्याच दोन प्रकृतीचे लोक असतात, आसुरी आणि दैवी. तर दैवी संपत्ती आसुरी संपत्तीमध्ये त्या गांधारीची गणना झाली, पण इकडं आता दुसरी संपत्ती बघा. तर दुसऱ्या संपत्तीमध्ये ही गा कुंती माता बसते. आता कुंती माताला राणी असून देखील तिला किती दुःखाला सामोरे जावं लागलं. तिच्या देखत तिच्याच पुतण्यानं तिच्याच सुनाला म्हणजे नि निर्वस्त्र करण्याचा प्रयत्न केला. तिच्याच तिच्याच भावानं तिच्याच भावकीनं तिला बारा वर्षे वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास ची शिक्षा दिली. तिच्याच भावकीनं तिच्याच भावकीनं तिला लक्षाग्रहामध्ये जाण्याचा प्रयत्न केला. सगळं झालं असताना आणि इतकं दुःख भोगत असताना देखील आणि श्रीकृष्ण महाराज तिच्या पाठीमागं उभे असून देखील त्या श्रीकृष्ण महाराज त्या बाईकडे गेले आणि त्या बाईला म्हणले, ते आता तू हे झालं झालं होऊ दे, पण आता तुझ्या भल्याचं माग. ती म्हणली, काय म्हणावं त्या बाईनं, ती म्हणली देवा मला असे संकट दी, आयुष्यभर असे संकट दी इथून पुढे बी, की ज्या संकटामध्ये मला तुझं स्मरण झालं पाहिजे, तुझी आठवण मला त्या संकटात आली पाहिजे, संकटात तुझी आठवण मला आली पाहिजे, दुःखात मला आठवण तुझी येऊन येत असते, सुखात आठवण येत नाही तुझी, त्यामुळं मला सुख देऊ नको देवा, मला दुःख दे की ज्या दुःखामध्ये तुझी आठवण झाली पाहिजे. मायबापो, आता बघा तुम्हाला गांधारीसारखं क्रोध आणून तुमचं नुकसान करून घ्यायचं आहे का कुंती मातेसारखा विनयानं श्रीकृष्ण महाराजाला परमेश्वराला बोलायचं आहे आणि आपलं भलं करून घ्यायचं आहे. तर कुंती मातेनं स्वतःचं भलं करून घेतलं, गांधारी मातेला ते करता नाही आलं. हीच शीख, हाच उपदेश आपल्याला पुराणातून घ्यायचा आहे आणि आपल्याला आपलं भलं करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशी अशी ही शीख आहे मायबाबो. ही शीख आपण शिरोधारे म्हणून त्याप्रमाणे तुम्ही वागाल अशी मी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं हे Deval official चॅनल आहे, हे चॅनल तुमच्यासाठी निर्माण केलेलं आहे आणि ह्या चॅनलला फक्त आता शंभर सबस्क्राईब कमी आहेत, तर आपण ती साथ द्याल. शंभर सबस्क्राईब करण्यासाठी आपण मला मदत कराल अशी मी तुम्हाला विनंती करतो, तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी.